निश्चित विजय आहे, कारण आम्ही जे परळी नगरीमध्ये संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही जे प्रचार फेरी दरम्यान सगळ्या जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि महाराष्ट्रामध्ये पक्षांच्या युत्या झाल्या, पण परळीमध्ये बहीण भावांची युती झाली आहे आणि ही जी नॅचरल युती आहे आणि परळीकर मतदार परंपरेनं मुंडे परिवाराच्या पाठीशी राहिलेला आहे आणि आता दोन्ही शक्ती एकत्र झाल्यानं निश्चित फार मोठा विजय महायुतीला मिळणार आहे हे आता दिसत आहे.
विरोधकांकडून आरोप केले गेले होते, त्याला उत्तर जनता देईल का?
मुळात आम्ही विरोधकांच्या आरोपांकडे लक्षच दिलं नाही. आम्हाला विरोधक काय म्हणतात ह्याच्याशी देणं घेणं नाही आहे. परळीकर जनता काय म्हणते हे आमच्याशी आम्हाला देणं घेणं आहे आणि जनता आमच्या बाजूने आहे हे आम्हाला विश्वास आहे.